बंधू भगिनींनो, सर्व भक्तगणांनो, आपणा सर्वांस चांगलेच ठाऊक आहे की पंढरीची वारी एकोणीस तारखेपासून सुरू होत आहे. त्या निमित्ताने आपण स सर्वजण पंढरीच्या विठुरायाची, त्याच्या पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ लावून बसलेला आहात आणि आपल्या निस्सीम भक्ती करीत आहात. त्यामुळे आपणा सर्वांना ठाऊक आहे की देहामध्ये आत्म्याला आणि जीवनामध्ये परमात्म्याशिवाय गत्यंतर नाही. त्यामुळंच एवढी लोक न बोलवताही जाणीवपूर्वक स्वेच्छेने या पालखी सोहळ्यात पंढरपूरपर्यंत पायी पायी नामाचा गजर करत जात असतात. आपणही अनेक वर्ष जात असाल, परंतु तरीसुद्धा आपली भक्ती फुलून यावी यासाठी मी काही ओळी आपणापुढे मांडत आहे. त्या जर आपण लक्षपूर्वक ऐकल्यात तर त्याची प्रचिती निश्चितच आपणास येईल. लक्षात घ्या, आता मी माझ्या ओळी आपणास ऐकवित आहे. भक्तीला तळमळीची, भक्तीला तळमळीची द्यावी लागते आहुती, भक्तीला तळमळीची द्यावी लागते आहुती, तेव्हाच होत असते, तेव्हाच होत असते ईश्वराची कृपा प्राप्ती, तेव्हाच होत असते ईश्वराची कृपा प्राप्ती. पांडुरंग उभा विटेवरी, पांडुरंग उभा विटेवरी, निघालीय पंढरीची वारी. पांडुरंग उभा विटेवरी, निघालीय पंढरीची वारी. माथा टेकवू चरणावरी, का हो बसलात तुम्ही घरी, का हो बसलायत तुम्ही घरी, बोला बोला आता तरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी. पांडुरंग तुझे आम्ही वारकरी,
पांडुरंग तुझे आम्ही वारकरी.
पांडुरंग तुझे आम्ही वारकरी,
पांडुरंग तुझे आम्ही वारकरी.
आलो तव द्वारी दर्शनासी,
आलो तव द्वारी दर्शनासे.
आलो तव द्वारी दर्शनासी.
आलो तव द्वारी दर्शनासी.
तुझे नाम हाची आमचा रे श्वास,
तुझे नाम हाची आमचा रे श्वास.
तुझे नाम हाची आमचा रे श्वास.
तुझे नाम हाची अमुचा रे श्वास.
दाखविली वाट पंढरीची,
दाखविली वाट पंढरीची.
दाखविली वाट पंढरीची.
दाखविली वाट पंढरीची.
पाऊल वाकडे करून आलो,
पाऊल वाकडे करुनी आलो.
पाऊल वाकडे करून आलो.
पाऊल वाकडे करुनी आलो.
घालण्या साकडे तुझ लागी,
घालण्या साकडे तुझ लागी.
घालण्या साकडे तुझ लागी.
घालण्या साकडे तुझ लागी.
तुझी या नामात झाले सारे दंग,
तुझी या नामात झाले सारे दंग.
तुझी या नामात झाले सारे दंग.
तुझी या नामात झाले सारे दंग.
पांडुरंगा तुझे वारकरी,
पांडुरंग तुझे वारकरी.
पांडुरंगा तुझे वारकरी.
पांडुरंग तुझे वारकरी.
कोंडला रे श्वास लागली आस,
कोंडला रे श्वास लागली आस.
कोंडला रे श्वास लागली आस.
कोंडला रे श्वास लागली आस.
जीव तळमळे दर्शनासी,
जीवा तळमळे दर्शनासी.
जीव तळमळे दर्शनासी.
जीवा तळमळे दर्शनासी.
लाख कमविले आजवरी धन,
लाख कमविले आजवरी धन.
लाख कमविले आजवरी धन.
लाख कमविले आजवरी धन.
नाये कामास तुझ विन,
ना येई कामास तुझ विन.
नाये कामास तुझ विन.
ना येई कामास तुझ विन.
तुझ विन नाही जगी मज कोण,
तुझ विन नाही जगी मज कोण.
तुझ विन नाही जगी मज कोण.
तुझ विन नाही जगी मज कोण.
करावी हो कृपा मजवरी,
करावी हो कृपा मजवरी.
करावी हो कृपा मजवरी.
करावी हो कृपा मजवरी.
पांडुरंगा तुझ्या नामी झालो चिंब,
पांडुरंगा तुझ्या नामी झालो चिंब.
पांडुरंगा तुझ्या नामी झालो चिंब.
पांडुरंगा तुझ्या नामी झालो चिंब.
जिथे तिथे दिसे तुझे प्रतिबिंब.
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 पांडुरंगा माझा विश्वास हा खास.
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 न करी निराश भक्ता लागी.
न करी निराश भक्ता लागी.
न करी निराश भक्ता लागी. दोन डोळे परत घेऊन कट करता येईल. परत
ना करी निराश भक्ता लागी.
पांडुरंगा माझा विश्वास हा खास.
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 न करी निराश भक्ता लागी.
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 जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण.
बोला बोला पांडुरंग हरी.
बोला बोला पांडुरंग हरी.
बोला बोला पांडुरंग हरी.